पिठात 2 चमचे हा पदार्थ वापरला की वडे वरून कुरकुरीत आणि आतून अगदी असे सॉफ्ट होतात आणि चवीला तेवढेच भारी आणि पटकन हे वडे तयार होतात. तर 2 चमचे मी काय पदार्थ पिठामध्ये वापरला यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, कारण अशा सिंपल रेसिपी तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 1 वाटी उडदाची डाळ 4 ते 5 तास भिजत घातलेली होती. रात्रभर भिजत घातली तरी चालेल. आता यातील सगळं पाणी काढायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी डाळ घालून घ्यायची आणि ही डाळ आपल्याला एकदम अशी बारीक करून घ्यायची आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. गरजेपुरतं लागलं तर अगदी किंचित एक चमचाभर फक्त पाणी घालायचं, पण पाणी शक्यतो घालायचं नाही. अशा पद्धतीने सगळी डाळ मी इथंही बारीक करून घेतलेली आहे. आता हे डाळीचं मिश्रण अगदी हलकं होण्यासाठी आपल्याला हाताने अशा पद्धतीने एक 3 ते 4 मिनिट तरी छान याला फेटून घ्यायचं, जेणेकरून ते पूर्णपणे हलकं होतं. आणि याच्याऐवजी तुम्ही बीटरचा वापर केला तरी चालेल. बीटर एक 2 मिनिट तुम्ही यामध्ये फिरवला तरी चालेल, तुम्हाला जी सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करा. मी हातानेच अगदी 3 ते 4 मिनिट अशा पद्धतीने याला फेटून घेतलेलं आहे. आता हे हलकं झालं आहे हे आपल्याला कसं चेक करायचं, तर त्यासाठी काय करायचं, आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे वाटीमध्ये आणि त्यानंतर यातील थोडंसं पीठ काय करायचं आहे आपल्याला या वाटीमध्ये टाकून बघायचं. अगदी टाकल्या टाकल्या हे पीठ अगदी पटकन असं वरती आलं की समजायचं हे पीठ आपलं अगदी छान असं हलकं असं झालेलं आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला यामध्ये थोडंसं वाटण घालून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी 1 मिरची, 1 चमचा जिरे, थोडंसं आलं आणि कोथिंबीर आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची. आणि त्यानंतर आता आपल्याला या पिठामध्ये कुरकुरीतपणा येण्यासाठी 2 चमचे आपल्याला बेसन घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हे मिरची, कोथिंबीर, आलं आणि जिऱ्याचं आपल्याला वाटण घालून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या बेसनमुळे काय होतं ना, अगदी याला क्रिस्पीपणा वड्याला येतो, त्यामुळे बेसन नक्की वापरा. आता आपलं यामध्ये मीठ घालायचं विसरलेलं आहे, त्यामुळे आता यामध्ये चवीसाठी आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे. आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला आता हे छान असं ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे किंवा एकजीव करून घ्यायचं आहे आणि साधारण 1 मिनिटभर पुन्हा आपल्याला छान असं यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हे वडे करायला जास्त वेळ लागत नाही, हा उडीद वडा पटकन तयार होतो. आता हे सगळं आपलं मिश्रण छान असं एकजीव झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की पीठ आपलं छान असं हे इथं तयार झालेलं आहे. आता आपण हे वडे तळून घेऊया. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल छान कडकडीत गरम झालं की आपल्याला चमच्याने अशा पद्धतीने एक एक वडा सोडून घ्यायचा आहे. याच्याऐवजी तुम्ही हाताने देखील सोडला तरी चालेल, पण हात खराब होऊ नये यासाठी मी चमच्यानेच अशा पद्धतीने एक एक वडा यामध्ये सोडून घेणार आहे. आणि गॅस आपल्याला वडे सोडताना सुरुवातीला गॅस आपल्याला लो करायचा आहे, पण वडे तळण्यासाठी आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे. लो गॅसवर अजिबात आपल्याला हे वडे तळायचे नाहीत, कारण लो गॅसवर जर वडे तळले तर हे वडे तेलकट होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला मीडियम गॅसवरच एक 3 ते 4 मिनिट आपल्याला हे वडे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत.
गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. लो गॅस केला तर हे पूर्णपणे तेलकट होऊ शकतं. त्यामुळे ही टीप उडीद वडा करताना नक्की लक्षात ठेवायची की लो गॅसवर आपल्याला वडे अजिबात तळून घ्यायचे नाहीत, नाहीतर ते पूर्णपणे तेलकट होऊ शकतात. त्यामुळे मीडियम गॅसवरच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. आणि गॅस आपल्याला सुरुवातीला फुल्ल करून आपल्याला तेल छान गरम करून कडकडीत घ्यायचं आहे आणि त्यानंतरच हे आपले वडे यामध्ये सोडायचे आहे. जरी तुमचं तेल कडक झालं नाही तरीसुद्धा तुमचे वडे तेलकट होऊ शकतात. त्यामुळे तेल छान असं कडकडीत गरम करायचं आणि वडा सोडताना लो गॅस करायचा आणि वडे सोडल्यानंतर मीडियम गॅसवर आपल्याला वडे हे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. तर 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि वडे छान तळले गेलेले आहेत. आता याला मी साईडला काढून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने मी अजून काही वडे तळलेले आहेत. तर तुम्हाला मी एक कट करून देखील दाखवते की वरून कुरकुरीत वडा झालेला आहे, आतून अगदी असा सॉफ्ट हा वडा इथं तयार होतो आणि चवीला अगदी भारी लागतो. तुम्ही हे वडे असेच खाऊ शकता किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर सुद्धा तुम्ही हे वडे खाऊ शकता. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने नक्की उडीद वडा करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.